मी हभप ईश्वरी महारुद्र नागरगोजे, राहणार जामखेड. अहो, पूर्वीच्या महिला या पाण्याला जात असताना आपल्या मुलांना खेळायला काय द्यायच्या, खायला काय द्यायच्या, आणि आजच्या महिला? मी बसल्यानंतर विचार केला आणि पुन्हा त्यावर आधारित एक गवळण तयार केली, ती अशी: रडू नको बाळा, अरे मी मालिका पाहते. रडू नको बाळा, अरे मी मालिका पाहते, मालिका पाहते, मालिका बघून येते, मालिका पाहते, मालिका बघून येते. मोबाईल तुला खेळाया देते, मोबाईल तुला खेळाया देते, खेळाया देते, मालिका बघून येते, खेळाया देते, मालिका बघून येते. लॉलीपॉपचा गोळा तुला खायला देते, लॉलीपॉपचा गोळा तुला खायला देते, खायला देते, मालिका बघून येते, खायला देते, मालिका बघून येते. रामकृष्ण हरी.